चार मिनिटाच्या व्हिडिओत झक्कास अशी रेसिपी दाखवत आहे मी आज, अतिशय रुचकर आणि पटकन होणारी. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आता इथं आपल्याला काळं रशी म्हणता येणार नाही, पण मी घुगऱ्या म्हणते बरं का. आपली जी माझी ग्रामीण भाषा आहे तीच त्या भाषेत अतिशय सोप्या पद्धतीने इथे खूप असं वाटण वाटायचं नाही किंवा खूप पदार्थ घालायचे असेही नाही. सोप्या पद्धतीने मी इथे रेसिपी दाखवलेली आहे आणि रोज असे थाटं वाढलेले दाखवते ते बघता का इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण आणि यूट्यूब शॉर्टमध्ये पण. तर नक्की बघत जा, तुम्हाला नक्कीच ह्या रेसिपी आवडेल आणि हे थाटं बघून नक्कीच तुमच्या लक्षात येईल की ठीक आहे, आपण ह्या पद्धतीने उद्या जेवण बनवू, परवा त्या पद्धतीने बनवू. म्हणजे असं आपण रोज म्हणतो ना, चला आज काय जेवण बनवायचं, तर हे बघून तुम्हाला नक्की सुचेल छान छान आणि घरातलेही तुमच्यावर खूप खुश होईल आणि तुमचंही मन असं जेवण खाऊन तृप्त होईल. चला लगेच तयारीला लागू. तर मी जवळजवळ दोन वाट्या हरभरे रात्रीच पाण्यात भिजत घातलेले होते अशा पद्धतीने. आता इथे आम्ही याला लाल हरभरे म्हणतो, तुम्ही काळे म्हणत असाल तर ठीक आहे, पण आम्ही लालच म्हणतो. हे घरचेच हरभरे आहे शेतातील, तर ते मी रात्रभर भिजत घातले. आता मी ते उकडत टाकणार आहे. उकडत टाकताना स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये थोडासा हिंग टाकला, थोडीशी हळद टाकायची आणि थोडं मीठही टाकायचं. पण मीठ टाकल्यावर हे लक्षात ठेवायचं नंतरून रेसिपी बनवताना की आपण अगोदर थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि अगोदर मीठ टाकण्याचं कारण असं की भाजीला चव छान येते. हळदही टाका, पाणी टाका आणि असे तेजपान मोठं असेल तर एकच टाका, छोटे असेल तर छोटे छोटे दोन टाका आणि कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घ्या. तर लसूण, आलं, कोथिंबीर वाटणात घ्या. आता तिकडे कुकरच्या पाच सहा शिट्ट्या तर होतच आहे, त्या झाल्या की पुढची प्रोसेस. धने, कढीपत्ता आणि हे बघा येथे लाल तिखट हळद, घरात जो आपण काळ्या भाजीला मसाला वापरतो तो, आणि आठवणीने थोडासा मटण मसाला टाका बरं का, जेणेकरून भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते. हे बघा आता येथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे, थोडा कुकर गार झालेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला यातली एक पळीभर हरभरे वाटायला घ्यायचे आहे. तर मस्त असे शिजलेले अगदी पुरणाच्या डाळीसारखे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटायला घ्या, त्यामध्ये थोडी बडीशोपही घ्या जेणेकरून टेस्टमध्ये आणखीन फरक पडेल. अशा पद्धतीने आता हे सगळं वाटण बारीक वाटून बाजूला ठेवा आणि फोडणीची तयारी करा. येथे आपल्याला कांदा, टोमॅटो अजिबात वापरायचं नाही, खोबरंही वापरायचं नाही. एवढ्याच साहित्यामध्ये अतिशय रुचकर होते. तर मोहरीची फोडणी द्या. आपण जिरे वगैरे जिरेची फोडणी दिली तरीही चालेल किंवा वाटायला घेतले तरीही चालेल. आणि बाकी लाल तिखट हळद तर आपण अगोदर टाकलेलीच होती, त्यामुळे ते आता डायरेक्ट मसाला वाटलेला तेलामध्ये जवळजवळ एक ते दीड मिनिट परतून घ्या, कारण आपण बाकीचा मसाला काही गरम करून घेतलेला नव्हता, फक्त हरभरे शिजलेले होते. अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घेतलं की नंतर कुकरमधले हरभरे त्यामध्ये टाकून थोडं गरम पाणी टाका, म्हणजे तुम्हाला किती ग्रे ग्रेव्ही ठेवायची, म्हणजे जी किती रस्सा धरायचा आहे. कारण ही भाजी भातावर अतिशय रुचकर लागते. बाजरीच्या भाकरी चुरून खा, पोळी चुरून खा, मस्त. आणि आठवड्यातून असं एक कडधान्य तर झालंच पाहिजे. असं आपण मठाची उसळ, मुगाची उसळ नेहमीच करतो, पण हरभऱ्याची उसळ बनवत जा. मग यात तुम्ही ती मोड आलेली तरीही चालेल. हे बघा, मला हवं तितकं मी पाणी टाकलं आणि आता थोडंसं मी मीठ टाकणार आहे. मीठ टाकताना हे लक्षात ठेवणार आहे की अगोदर मी मीठ टाकलेलं होतं अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही नंतरूनही तुपाची थोडी फोडणी देऊ शकता, त्यांनीही चवेत बदल पडतो बरं का. तर हे बघा मैत्रिणींना, अगदी सोप्या पद्धतीने मी छोट्या व्हिडिओमध्ये ही रेसिपी दाखवलेली आहे. नक्की एकदा बनवून बघा. कुकरमध्ये शिजवून घ्यायची आणि नंतरून अशा पद्धतीने फक्त फोडणी देऊन उकळून घ्यायची, तरी पण नंतरून छान येते आणि खायलाही खूप छान लागते. तर रोज मी छोटे छोटे असे व्हिडिओ टाकत असते यूट्यूबवर, इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर. ते बघताय का बघत जा. थाळ्या दाखवत असते, महाराष्ट्रीयन थाळी सर्व प्रकारच्या, त्या बघताय का त्या बघत जा. आणि आठवणीने आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. असं समजा की मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, कारण मला असं वाटतं की मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी बनवते, पण त्या चवीला किती रुचकर असतात, तर ह्या माझ्या मैत्रिणींना कळलं पाहिजे आणि त्यांनीही अशा बनवल्या पाहिजे. त्यामुळे घरातील अगदी खुश होईल, पाहुण्यांसाठी बनवल्या तर तेही खुश होईल. बघा, ही सुद्धा एक थाळी मी इंस्टाग्राम फेसबुक पेजवर दाखवली होती, यूट्यूबवरही दाखवली होती. सगळ्यांना तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना आवडली, सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला. तेव्हा बाय, मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन.